तुम्ही कालपासूनच माध्यमांमध्ये एक महत्त्वाची बातमी ऐकली असेल, जी राज्यातील निवडणूक प्रक्रियेसाठी खूप मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. ती बातमी कोणती? तर दिनेश वाघमारे यांची राज्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. अर्थातच येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आणि आगामी सर्वच निवडणूक विचारात घेतल्यास हा निर्णय राज्याच्या लोकशाही प्रक्रियेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मंत्रिपरिषदेने नव्या निवडणूक आयुक्तांची निवड करण्याचे सर्व अधिकार हे मुख्यमंत्र्यांना दिले होते. आता यावर राज्यपालांनी शिक्कामोर्तब करून दिनेश वाघमारे यांची निवड अधिकृत केली आहे, म्हणजेच त्यांच्या नियुक्तीला मंजुरी मिळाली आहे. त्यानंतर राज्य सरकारच्या वतीने वाघमारेंच्या नियुक्तीचा एक आदेश जाहीर करण्यात आला. त्यानुसार दिनेश वाघमारे हे पुढील 5 वर्षांसाठी निवडणूक आयुक्त असतील, पण वाघमारे यांना पुनर्नियुक्ती मिळणार नाही. पण तुम्हाला आता हा प्रश्न पडला असेल की मुख्यमंत्र्यांनी दिनेश वाघमारे यांच्याच नावाची का शिफारस केली असेल? दिनेश वाघमारे त्यांचे नागपूर कनेक्शन असेल का? दिनेश वाघमारे यांची ज्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे ते पद म्हणजे नेमकं काय? निवडणूक आयुक्त म्हणजे काय? ते नेमकं कसं काम करतात आणि त्यांची निवड कशाच्या आधारे केली जाते? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. पहिले तर आपण राज्य सरकारच्या वतीने वाघमारेंच्या नियुक्तीचा जो आदेश जारी केला आहे त्यात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 243 के व अनुच्छेद 243 ZA आणि महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त अधिनियम 1994 मधील तरतुदीस अनुसरून महाराष्ट्राचे राज्यपाल श्री दिनेश टी वाघमारे यांची दिनांक 20 जानेवारी 2025 पासून किंवा त्यानंतर ते ज्या तारखेला कार्यालयात आपल्या पदाचा कार्यभार घेतील त्या तारखेपासून राज्य निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करत आहेत. श्री दिनेश टी वाघमारे हे सदर पदाचा कार्यभार स्वीकारतील त्या दिनांकापासून 5 वर्षांकरिता हे पद धारण करतील आणि ते पुनर्नियुक्तीस पात्र असणार नाहीत. त्यांच्या सेवेच्या इतर अटी व शर्ती या राज्य निवडणूक आयुक्त अधिनियम 1994 मधील तरतुदीनुसार असतील. राज्य निवडणूक आयुक्तांवर जिल्हा परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायती, नगरपालिका व महानगरपालिका यांच्या मतदार याद्या तयार करण्याबाबतचे अधीक्षण, संचालन व नियंत्रण करण्याची तसेच त्यांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी राहील. हा आदेश पाहता तुमच्या हे लक्षात येईल की आगामी निवडणुकांची म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच ग्रामपंचायतींच्या निवडणुकांची महत्त्वपूर्ण जबाबदारी ही दिनेश वाघमारे यांच्यावर असणार आहे. राज्यपाल यांच्या आदेशानुसार शासनाच्या अप्पर मुख्य सचिव तसेच मुख्य राज्य शिष्टाचार अधिकारी मनीषा पाटणकर म्हैसकर यांनी हे नियुक्तीचे अधिकार काढले आहेत. UPS Madan यांची मुदत गेल्या सप्टेंबरमध्ये संपल्यापासून निवडणूक आयुक्त पद रिक्त होतं. या पदासाठी वाघमारे यांच्यासह नितीन करीर, राजीव जलोटा, राजकुमार देवरा ही नावं देखील चर्चेत होती. गेल्या आठवड्यात झालेल्या राज्य मंत्री परिषदेच्या बैठकीत निवडणूक आयुक्त पदाचा निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना देण्यात आला होता. त्यानुसार दिनेश वाघमारे यांची शिफारस मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांकडे केली होती. राज्यपाल राधाकृष्णन यांनी सरकारची शिफारस मान्य करत दिनेश वाघमारे यांची राज्य निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. वाघमारे हे मूळचे नागपूरचे असून त्यामुळेच त्यांच्या नावाला पसंती मिळाल्याची कुजबूज मंत्रालयीन वर्तुळात आता होत आहे. वाघमारे यांनी नवी मुंबई व पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त, ऊर्जा सामाजिक न्याय विभागाचे सचिव, विभागीय आयुक्त, विदर्भ वैधानिक विकास मंडळाचे सदस्य, सचिव अशा विविध पदांवर काम केलंय. निवडणूक म्हणजे लोकशाहीचा सोहळा, कारण या सोहळ्यात देशातील लाखो करोडो नागरिक सहभागी होतात आणि देशाची सत्ता कोणाच्या हाती द्यायची ते ठरवतात. पण हा सोहळा सुरळीत पार पडण्यासाठी जबाबदारी कोणाची असते तर राज्य निवडणूक आयोगाची, म्हणजेच निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची. आणि यातील प्रमुख सूत्रधार असतात राज्य निवडणूक आयुक्त. भारतीय राज्यघटनेतील 73व्या आणि 74व्या घटनादुरुस्तीनुसार प्रत्येक राज्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली आहे. महाराष्ट्रात राज्य निवडणूक आयोगाची स्थापना 26 एप्रिल 1994 साली करण्यात आली. त्यावेळी या आयोगाचे पहिले अध्यक्ष होते DN Chaudhari. राज्य निवडणूक आयोग ही एक स्वतंत्र संवैधानिक संस्था आहे. राज्य निवडणूक आयोगातर्फे महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या जातात. या निवडणुका मुक्त, निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पडण्याची जबाबदारी ही राज्य निवडणूक आयोगावर आहे. राज्य निवडणूक आयुक्त हे राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख असतात. भारत निवडणूक आयोग व राज्य निवडणूक आयोग या दोन्ही संस्था स्वतंत्र असून आपापल्या क्षेत्रातील त्यांचा दर्जा व अधिकार हा समानच आहे. जेव्हा लोकशाही आणि निवडणुका यांमध्ये महत्त्वाच्या गोष्टी ठरवल्या जातात त्यावेळी निवडणूक आयुक्तांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. आणि हे महत्त्वाचे काम आता नागपूरचे ज्येष्ठ सनदी अधिकारी DineshWaghmare यांच्याकडे सोपवलंय. DineshWaghmare यांचा जन्म नागपूरमध्ये झाला नाही, पण त्यांचं शिक्षण मात्र या शहरातच झालंय. त्यांचे वडील सैन्यात होते आणि पुणे येथे ते कार्यरत असताना DineshWaghmare यांचा जन्म झाला. पण जेव्हा वडिलांची बदली कामठी नागपूर जिल्ह्यात झाली तेव्हा वाघमारे कुटुंब नागपुरात स्थलांतर झालं. त्यावेळी DineshWaghmare हे केवळ 5 वर्षांचे होते. त्यामुळे त्यांचे प्राथमिक शिक्षण नागपूरमध्येच सुरू झालं आणि स्वावलंबी विद्यालयात 7वी ते 10वी पर्यंत शिक्षण घेतलं. 11वी आणि 12वीचं शिक्षण त्यांनी हिस्लॉप महाविद्यालयामध्ये पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी BE electronics हे विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेत पूर्ण केलं आणि त्यानंतर ते उच्च शिक्षणासाठी नागपूर बाहेर गेले. वाघमारे यांचं शिक्षण केवळ भारतातच नाही तर परदेशातही झालंय. त्यांनी IIT Kharagpur येथून MTech पूर्ण केलं आणि त्यानंतर इंग्लंडच्या ब्रॅडफोर्ड विद्यापीठातून विकास आणि प्रकल्प नियोजन या विषयात MSc केली. ते शासकीय सेवेत रुजू झाल्यानंतर नागपूर शहराशी त्यांचा गोड संबंध सुरू झाला. नागपूर सुधार प्राधिकरणाचे सभापती म्हणून त्यांनी शहराच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली आहे. त्याआधी रत्नागिरी येथील सहाय्यक जिल्हाधिकारी ते वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागात अप्पर मुख्य सचिव म्हणून त्यांनी विविध पदांवर काम केलंय. DineshWaghmare यांच्या राज्य निवडणूक आयुक्तपदी नियुक्तीबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? या नेमणुकीमुळे निवडणुका आणखी पारदर्शक होतील का? तुमचे मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.